हाय फ्रेंड्स, मी अस्मिता. आज आपण फुगेच्या बाहीचे कटिंग व स्टिचिंग पाहणार आहोत. इथं मी पेपरवरती पहिल्यांदा 1 इंचावरती मार्क करून घेत आहे व तिथून खाली आपण आपली बाही किती आहे तेवढं माप टाकून घ्यायचं आहे. मी 3.5 इंच घेतलेली आहे बाही. माझ्या ब्लाऊजची घडी 11 आहे, त्यामुळे 9.5 इंच मी बाहीची घडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने मार्क केलेला आहे व तिथून पुढे आपल्याला प्लेट्स पाडण्यासाठी एक्स्ट्रा 3 इंच घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कपडा एक्स्ट्रा असेल तर तुम्ही 4 इंच जरी घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आखून आपल्याला आयत करून घ्यायचा आहे. वरून मी 2.5 इंचावरती एक खूण करून घेत आहे. 2.5 इंचावरून आतमध्ये आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. माझा दंडघेर 6 आहे. एक्स्ट्रा 1.5 इंच मी मार्जिनसाठी घेतलेले आहे व तिथून पुढे 3 इंच आपल्याला प्लेट्स पाडण्यासाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. आता आपण 1 इंच आतमध्ये घेतला होता, तिथून आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आहे व मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. फुग्याच्या बाहीला एकच आकार असतो, डबल आकार द्यायचा नाही. अशा पद्धतीने मी आकार काढून घेतलेला आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊयात. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. अशा पद्धतीने आपले फुग्याच्या बाहीचे कटिंग झालेले आहे. आता आपण अस्तरवरती पेपर कटिंग ठेवून बाहीचे कटिंग करून घेणार आहोत. मी अस्तर कटिंग करून घेतलेले आहे. आता आपण ब्लाऊजचा कपडा घेऊयात. ब्लाऊजच्या कपड्यावरती अस्तर ठेवून ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं एक्स्ट्रा मी ब्लाऊजचा कपडा कट केलेला आहे, जेणेकरून शिलाई मारताना आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम व्यवस्थितपणे आपण ते जोडून घेऊ शकतो. ब्लाऊजच्या काटाचीच मी पट्टी खाली बाहीला लावून घेणार आहे.
ब्लाऊजचा कपडा आपल्याला उलटा ठेवायचा आहे बाही जोडण्यासाठी आणि त्यावरती आपल्याला बाही ठेवून चारी बाजूने जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला बाही ठेवून सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने सगळीकडून शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण हा एक्स्ट्राचा कपडा कट करणार आहोत. बाकी ब्लाऊज मी आधीच तयार करून ठेवलेला आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त बाही कशी जोडायची ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने दोन्ही बाही आपल्या तयार आहेत. आता आपल्याला ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. दंड घेरावरती व मुंड्यावरती आपल्याला छोटासा कट लावून घ्यायचा आहे, जेणेकरून प्लेट्स पाडताना आपल्या प्लेट्स एकदम व्यवस्थित मापाच्या होतील. ब्लाऊज आपला तयार आहे. आता आपण बाही जोडून घेऊयात. अशा पद्धतीने मागच्या बाजूने 2 ते 3 इंचावरती व पुढच्या बाजूने 2 ते 3 इंचावरती आपण बाही जोडून घ्यायची आहे. आता आपण बरोबर शोल्डरवरती जी बाहीला खून केली होती ती ठेवून प्लेट्स पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आधी बाही जोडून घेतल्यावरती आपल्याला अंदाज येतो की किती कपडा शिल्लक राहतोय व आपल्याला किती प्लेट्स पाडायच्या आहेत. चला आता आपण प्लेट्स कशा पाडायच्या ते पाहूयात. बरोबर मध्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या किती 3-4 जेवढ्या काही प्लेट्स बसतायत तेवढ्या पाडून घ्यायच्या आहेत व राहिलेला कपडा सरळ बाहीला जोडून घ्यायचा आहे. आपले आता इथं 4 प्लेट्स बसत आहेत.
जर आपल्याला जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर आपण बाही कटिंग करताना 3च्या ऐवजी 4 किंवा 5 इंचसुद्धा घेऊ शकतो, पण कपड्याचं लिमिट असतं त्यामुळे मी जादा घेत नाही. आपला ब्लाऊज कपड्यामध्ये व्यवस्थित बसला पाहिजे, त्यामुळे 3 ते 3.5 इंचच मी घेते. आता आपल्याला राहिलेल्या प्लेट्स विरुद्ध दिशेने टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्यवस्थित पहा, आपल्या प्लेट्स एक इकडच्या प्लेट्स इकडे तोंड करून आणि इकडच्या इकडे तोंड करून, म्हणजे एकमेकांच्या समोरासमोर तोंड करून आपण पाडून घेतलेले आहेत. प्लेट्स पाडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, खालील बाजूला कपडा अडकला जाऊ नये किंवा चुकीची टीप बसू नये. अशा पद्धतीने समोरासमोर मी टीप मारून घेतलेले आहेत, प्लेट्स पाडून घेतलेले आहेत. आता आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे व आता दंड घेरावरती सुद्धा आपण प्लेट्स पाडून घेणार आहे. आता आपण खालच्या प्लेट्ससुद्धा एकमेकांच्या विरुद्ध पाडून घेणार आहे, जेणेकरून आपला फुग्याच्या बाहीचा फुगा एकदम परफेक्ट होईल. फुग्याची बाही बनवत असताना शक्यतो आपण 3 किंवा 3.5 इंचच बाहीची उंची ठेवायची आहे. जास्त मोठी बाही केली तर तो फुगा व्यवस्थित दिसत नाही.
अशा पद्धतीने मी एकमेकाच्या विरुद्ध दिशेने प्लेट्स पाडलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता किती छान फुगा आलेला आहे. आता आपल्याला खाली पट्टी लावून घ्यायची आहे. आतील बाजूने एक टीप मारून सरळ घ्यायची आहे. आधी पट्टी जोडायची आहे आतील बाजूने. अशा पद्धतीने मी आतील बाजूने पट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला एक छोटा फोल्ड व एक मोठा फोल्ड करून पहिली जी टीप आपण मारलेली आहे त्याच्यावरती डबल टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली पट्टीसुद्धा जोडून झालेली आहे. आता मी ब्लाऊजचे फिटिंग करून घेते.